नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच दुसरी माळ. या दिवशी नवदुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी घटाला नवदुर्गेच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाचं स्मरण करून साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी घटाला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते, जसं की अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. माता दुर्गेच्या शक्तींचे दुसरे रूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी. येथे ब्रह्मा या शब्दाचा अर्थ तपश्चर्या असा आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाची चारिणी, जो तपस्या करतो. ब्रह्मचारिणी देवीचे रूप पूर्णपणे तेजस्वी आणि अतिशय भव्य आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवी ही तिच्या पूर्वीच्या जन्मी हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्माला आली होती. नारदांच्या उपदेशाने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी त्यांनी अत्यंत कठोर तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे त्यांना तपश्चरिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. आख्यायिकेनुसार मातेने 1000 वर्ष फक्त कंदमुळं आणि फळं खाल्ली. अनेक दिवस कडक उपवास करून बेलाच्या झाडाखाली त्यांनी तपश्चर्या केली. देवीने पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रास सहन केला. तपश्चर्येनंतर देवीने जमिनीवर पडलेली फक्त पाने खाऊन 1000 वर्ष भगवान शिवशंकरांची पूजा केली. त्यामुळे देवीचे नाव अर्पण असेही पडले. अनेक हजार वर्षांच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले. त्यांची अवस्था पाहून तिची माता मेना खूप दुःखी झाली आणि तिने त्यांना या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा हाक मारली. तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीचे नाव उमा असेही पडले. त्यांच्या तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देवता आणि ऋषी हे सर्व देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्याचे कौतुक करू लागले आणि त्यांचे अभूतपूर्व पुण्य म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी त्यांना उद्देशून प्रसन्न स्वरात म्हणाले, हे देवी, आजपर्यंत तू जितकी कठोर तपश्चर्या केली आहेस तितकी कोणीही केली नाही. तुमच्या या तपश्चर्येचे सर्वत्र कौतुक होत राहील. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. भगवान शिवशंकर तुम्हाला पत्नी रूपात नक्कीच प्राप्त करतील. आता तुम्ही तपस्या सोडून घरी जा. लवकरच तुमचे वडील तुम्हाला बोलवायला येत आहेत, अशी आकाशवाणी झाली. माता ब्रह्मचारिणीच्या उपासनेचे फायदे. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती होते.
तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यासारख्या सद्गुणांमध्ये वाढ होते. जीवनातील कठीण संघर्षातही माणूस आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने व्यक्तीला त्याच्या कार्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. वासनेपासून मुक्तीपासून ब्रह्मचारिणी मातेचे ध्यान करण्याचा सल्ला शास्त्रात दिला आहे.